नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचं जे हे अपडेट आहे हे अतिशय खूप महत्त्वाचे आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपण स्किप न करता आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, आजचे जे अपडेट आहे ते gharkul Yojana या संदर्भातचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, घरकुल योजनेचा हा पहिला जो टप्पा आहे तो शनिवारी म्हणजेच 22 तारखेला आपल्या अकाउंटवर जमा होणार आहे. तर या आत्ताचे सर्वात मोठे अपडेट आहे. तर घरकुल संदर्भातलं आजचं जे अपडेट आहे ते खूप महत्त्वाचे आहे आणि आपल्या जर या योजनेत नाव आलं असेल तर आपल्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर शनिवारी म्हणजेच 22 तारखेला आपल्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं हे अपडेट? असेच आपल्या शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन अपडेट्ससह. आणि.